नमस्कार, मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात myboli Marathi YouTube channel. महिलांची सर्वात आवडती आणि महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana. तर या योजनेबाबत आता 18 सप्टेंबर 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. काय आहे शासन निर्णय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. यामध्ये सांगण्यात आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांनी आता ekyc प्रमाणीकरण करायचे आहे, म्हणजे स्वतःची ekyc करायची आहे. तर ekyc करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील? तर ekyc करण्यासाठी महिलेचे स्वतःचे आधार कार्ड लागेल, त्याचबरोबर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे. त्याचबरोबर महिलेचे जर लग्न झाले असेल म्हणजे विवाहित असेल तर तिच्या पतीचे आधार कार्ड लागेल आणि पतीच्या आधार कार्डला देखील मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महिला जर अविवाहित असेल तर वडिलांचे आधार कार्ड लागेल आणि वडिलांच्या आधार कार्डला देखील मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने स्वतःच्या आधार कार्डला, त्याचबरोबर वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे आणि त्या नंबरवरूनच OTP घेऊन ही KYC होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये दोनच महिला लाभ घेत असले पाहिजे, एक विवाहित स्त्री आणि एक अविवाहित स्त्री, अशा दोनच महिला लाभ घेतील. त्याचबरोबर तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावावरती फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्ही KYC करून देखील तुम्ही लिस्टमधून बाद होणार आहे. त्यासाठीच ही KYC आहे. तर ही KYC कशा पद्धतीने करायची, कशा पद्धतीचा GR आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा अशा प्रकारचा GR या ठिकाणी लागलेला आहे. GRचा मुख्य विषय आपण या ठिकाणी पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा GR 18 September 2025 रोजी शासनाच्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा GR जर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्ही हा GR download करू शकता किंवा त्या ठिकाणाहून पाहू शकता. काय आहे या GRमध्ये आपण पूर्णपणे GR पाहूया. या ठिकाणी खाली स्क्रोल करा.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शासन परिपत्रक. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी परिपत्रकमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा मुद्दा पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. या ठिकाणी पहा, https://ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईट पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष eKYC बाबत करायची कारवाई माहितीचा फॉलो चार्ट अर्थात परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेले आहे. हा परिशिष्ट अ तुम्हाला कुठे सापडेल तर GRच्या सर्वात शेवटी या ठिकाणी परिशिष्ट अ दिलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे हे परिपत्रक कधी काढण्यात आले आहे तर हे 18 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. या तारखेपासून 2 महिन्याच्या आत या ठिकाणी लाडक्या बहिणींनी आपली स्वतःची KYC करून घ्यायची आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी खाली काय माहिती आहे या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी तिसरा पॉईंट तुम्ही पाहू शकता. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांना eKYC करणे बंधनकारक राहील. म्हणजे दरवर्षी जून आणि जुलै हे 2 महिन्यामध्ये लाडक्या बहिणीची दरवर्षी KYC केली जाईल. सदरचा GR www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे आणि GRचा सांकेतिक क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला डायरेक्ट याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा, तुम्हाला GR मिळून जाईल. अशा प्रकारची अपडेट होती या ठिकाणी आपण पाहिले आणि या ठिकाणी फॉलो चार्ट देखील या ठिकाणी आपण पाहूया. खाली स्क्रोल करत राहा. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ekyc बाबत करण्याच्या कारवाईबाबतच्या माहितीचा फॉलो चार्ट या ठिकाणी दिलेला आहे. परिशिष्ट अ या ठिकाणी आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लाभार्थ्यांनी https://ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. म्हणजे ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक केलं की लाडकी बहीण वेबसाईट ओपन होईल. यानंतर कशा पद्धतीने ekyc करायची त्याचा आपण व्हिडिओ बनवणारच आहे. या ठिकाणी आपण फॉलो चार्ट थोडा समजून घेऊया. या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट ओपन केल्यानंतर मुखपृष्ठावर म्हणजे मुख्य पृष्ठावर ekyc banner दिसेल, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ekyc form उघडेल. फॉर्म उघडल्यानंतर लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी सांकेतिक कोड नमूद करावा, अर्थात कॅप्चर. म्हणजे लाडकी बहीण जी आहे त्यांनी स्वतःचा आपला आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो काय खाली कॅप्चर असेल तो या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड OTPवर क्लिक करायचे आहे. म्हणजे खाली काही चेकबॉक्स असतील त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. OTPवर क्लिक केल्यानंतर आपली ekyc आधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही हे तपासले जाईल, म्हणजे सिस्टीमला ते तपासलं जाईल आणि त्या ठिकाणी दोन संकेत येतील. एक, ekyc आधीच पूर्ण झाली आहे अशा प्रकारचे एक SMS प्राप्त होईल, म्हणजे फ्लॅश SMS येईल, किंवा जर तुमची ekyc झालेली नसेल तर त्या ठिकाणी आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. म्हणजे ज्यांना लाभ मिळत आहे, म्हणजे बेनिफिशरी जे लाभार्थी आहेत, लाडक्या बहिणीच्या लिस्टमध्ये जे लाभार्थी आहेत किंवा जी महिला आहे तिची यादीमध्ये आहे की नाही ही तपासणी केली जाईल. त्यानंतर दोन संकेत पडतील. एक म्हणजे आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा एक संदेश येईल. म्हणजे ज्यांची लिस्टमध्ये नाव नाही त्यांना अशा प्रकारचा संदेश येईल की यामध्ये पात्र महिला नाही, आणि ज्यांची यामध्ये यादीमध्ये नाव आहे त्यांना लाभार्थी आधार लिंक्ड मोबाईल नंबरवर एक OTP प्राप्त होईल. म्हणजे आधार कार्डला जो काय मोबाईल नंबर लिंक आहे, त्यांची लिस्टमध्ये नाव आहे, त्या महिलेला त्यांच्या आधार कार्डवरती एक OTP येईल. तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे, टाईप करायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर ekyc पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी सांकेतिक कोड कॅप्चर नमूद करायचा आहे. म्हणजे आता या ठिकाणी महिलेची KYC झाल्यानंतर तिने तिच्या नवऱ्याचे आधार कार्ड, लग्न झाले असेल तर त्यांचे पतीचे आधार कार्ड वापरायचे आहे आणि जर लग्न झालेले नसेल तर वडिलांचे आधार कार्ड वापरायचे आहे. त्यानंतर वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, जो काय खाली कॅप्चर दिला असेल तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डला जो काय मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP प्राप्त होईल आणि तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर याच्याच पुढे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी जी काय तुमची जात असेल OBC, SC किंवा जनरल, त्यानुसार तुम्ही या ठिकाणी जात प्रवर्ग निवडा. हे व्हिडिओमध्ये देखील प्रत्यक्ष तुम्हाला दाखवलेच जाईल. यानंतर दुसरा पॉईंट समजून घेऊया. या ठिकाणी डिक्लेरेशन दिलेले आहे. या ठिकाणी डिक्लेरेशन भरून घेताना या ठिकाणी काळजीपूर्वक भरून घ्या. या ठिकाणी आता मात्र या ठिकाणी पूर्णपणे सरकार जागृत झालेले आहे. जे काही कर्मचारी अधिकारी असतील ते पूर्णपणे जागृत झालेले आहे. चुकीची माहिती या ठिकाणी अजिबात देऊ नका, पूर्ण बरोबर खात्री करूनच माहिती या ठिकाणी भरा. पर्याय नंबर 1 या ठिकाणी पाहूया. माझे कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. म्हणजे तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारच्या जॉबवरती कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, तुम्हाला पेन्शन वगैरे मिळत नाही, अशा प्रकारे या ठिकाणी डिक्लेरेशन दिलेले आहे. या ठिकाणी होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे सेवानिवृत्ती वेतन घेत नाही, या ठिकाणी होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट समजून घ्या. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्या कुटुंबामध्ये दोनच महिला लाभ घेणार अशा प्रकारचं डिक्लेरेशन आहे. अशा प्रकारे या ठिकाणी होय होय करा आणि नंतर चेकबॉक्सवरती क्लिक करून जे काय चेकबॉक्स असेल डिक्लेरेशनचा त्यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी अर्ज सबमिट करा. त्यानंतर सक्सेसफुल तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे अशा प्रकारचा संदेश तुमच्या फ्लॅश मोबाईलवरती येईल.
त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी SMSच्या माध्यमातून देखील तुम्हाला अशा प्रकारचा फ्लॅश SMS, अशा प्रकारचा SMS येऊ शकतो. जर तसा SMS नाही आला तर KYC करताना जरी आला तरी तुमची KYC पूर्णपणे झालेली आहे. याविषयीचा व्हिडिओ म्हणजे KYC कशी करायची त्याविषयीचा वेगळा व्हिडिओ बनवला जाईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पहा आणि तशाच पद्धतीने KYC करा. जास्त गडबड करू नका. 2 महिन्याचं टायमिंग आहे, जास्त गडबडीत चुका करताल, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि त्यानंतरच तुम्ही KYC करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.